वनिताचं गिलकं मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. आज किती कॅरेट आणले?
तीन कॅरेट होते.
आणि हे चार, हे काय हे काय भाव गेले?
ते गेले पावणे चारशे.
पावणे चारशे. वनिताचं गिलकं अशा प्रकारचा माल आहे. नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. टाईम होत आहे दुपारचे एक वाजून अठरा मिनिटे. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. हे किती कॅरेट आणले? पाच कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे? सागर व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. काय काय भाव गेली?
हा, साडेतीनशे.
काय भाव गेली? साडेतीनशे. साडेतीनशे रुपये कॅरेट सागर व्हेरायटी माल पाहू शकता मित्रांनो. कुठले गाव कोणतं आपलं?
उमराळ.
उमराळे, तालुका ठीक आहे, धन्यवाद दादा.
दिंडोरी.
उमराळे एकदम बारीक आहे, थोडा कलर कमी आहे होईल. किती किती कॅरेट आणले आज? काय भाव गेली? चारशे चारशे अडुसष्ट रुपये कॅरेट सागर काकडी. हे तर तीनच कॅरेटचा लिलाव आहे, एक दिला का? कुठले गाव कोणतं आपलं? कोहोर, तालुका पेठ. धन्यवाद. चारशे अडुसष्ट रुपये कॅरेट सागर काकडी. वनिताचं गिलकं मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. आज किती कॅरेट आणले?
तीन कॅरेट होते.
आणि हे चार, हे काय हे काय भाव गेले?
ते गेले पावणे चारशे.
पावणे चारशे. वनिताचं गिलकं अशा प्रकारचा माल आहे, चौदा किलो वजन. कुठले दादा गाव कोणतं आपलं? गाव दिंडोरी का?
खतवड. खतवड.
ठीक. आणि हे
हे चारशे सहासष्ट रुपये.
अशा प्रकारचा एक नंबर माल आहे. काय भाव गेले? चारशे सहासष्ट. ओके, धन्यवाद. चारशे सहासष्ट रुपये कॅरेट वनिता व्हेरायटी. मामा, याची व्हेरायटी माहिती आहे का कोणती आहे? ध्रुवा सोरट. काय भाव गेला?
चारशे अठ्ठावीस.
चारशे अठ्ठावीस. चारशे अठ्ठावीस रुपये कॅरेट, भरती चौदा किलो. नाही काय करत. चारशे अठ्ठावीस रुपये कॅरेट सोरट व्हेरायटी, भरती चौदा किलो. मित्रांनो माल पाहू शकता. कुठले गाव कोणतं आपलं? गाव सिन्नर, दिंडोरी.
मोहाडी. मोहाडी दिंडोरी तालुका.
यू एस सहा हजार एक व्हेरायटी अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. पाचशे रुपये कॅरेट. हे पाचशे रुपये गेलं मामा, चांगलं केलं. कुठले गाव कोणतं आपलं?
सन्मा सुरगाणा तालुका.
चारच कॅरेट आणले का? पाचशे रुपये गेलं ते जवळपास. धन्यवाद.
पाचशे रुपये गेले.
आज किती का कॅरेट आणले कारल्याचे? साठ कॅरेट. काय भाव गेला? दोनशे अठरा. रुशन व्हेरायटी, ओझर मिग. ओके.
दोनशे अठरा रुपये कॅरेट. चला अरे पडलं गड्या खाली, तिकून तिकून पडलं. दोनशे नव्वद रुपये कॅरेट बारटोक वांगे मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
लेबलचा फोटो काढून द्यायचा नाही हं? काय होतं आमच्या गुत्तात येते अजिबात लेबलचा फोटो नाही.
चारशे का?
एकवीस का तीनशे पंचवीस असं काही जायला.
तीनशे एकवीस.
हो, तीनशे एकवीस.
तीनशे एकवीस रुपये कॅरेट बारटोक वांगे.
हो.
धन्यवाद दादा. तीनशे एकवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. तुमच्या गावचंच आहे काय? तुमच्या गावचं आहे?
हा हा.
तीनशे एकवीस रुपये कॅरेट. कधी पण बारटोकला जास्त भाव राहतो का?
हो, बारटोकला जा पन्नास पन्नास एक रुपये वाढत राहत.
धन्यवाद. दोनशे नव्वद रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरता पाहू शकता माल. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरता माल पाहू शकता. आज किती कॅरेट आणले होते? किती कॅरेट आणले?
एकावन्न.
काय भाव गेला?
हे दोन तीनशे रुपये गेले.
तीनशे. ओके, तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आज?
चारशे रुपये
चारशे. कुठले गाव कोणतं आपलं?
पाणी बनेल.
सेलू, तालुका चांदवड.
चांदवड.
धन्यवाद दादा. तीनशे रुपये कॅरेट गॅलम भरता अशा प्रकारचा माल आहे, बारा किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचे गावठी वांगे माल पाहू शकता. हा ओह या इकडे. वांगे आणले का?
वांगे हा आणले ना.
किती कॅरेट आणले?
वांग्याचे ऐंशी, साडेतीनशे.
काय भाव गेले? तीनशे साठ ना? तीनशे साठ गेलं ना?
तीनशे साठ.
तीनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे गावठी वांगे. गौरव सुपर का?
गौरव सुपर.
कुठले गाव कोणतं आपलं?
डाकांबे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
अच्छा, तुम्ही जवळचे आहात मग, आपले मित्र आहात. <laughs> धन्यवाद दादा.
सुनील दत्तच्या गावातले.
हो हो. तुम्ही तुम्ही काय आणलं होतं?
ते बंद केलंय का?
चालू आहे वांगेच का?
नाही, आमचं काहीच नाही, आम्ही आलो
फिरायला आले. <laughs> ओके. तीनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचं गावठी वांगे.
कोणता चॅनल आहे हो?
Hello market Nashik. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
साडेचारशे.
साडेचारशे. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचे दुधी भोपळा माल पाहू शकता, तीनशे रुपये कॅरेट. चारशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दुधी भोपळा चारशे वीस रुपये कॅरेट.
भाऊ दर.
मित्रांनो, आजचे शिमला मिरचीचे बाजारभाव झालेले आहेत चारशे रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट. हो, थांबा एक मिनिट.
त्यांना बोला ना.
काय भाव गेलाय? नमस्कार.
इकडे तीनशे रुपये.
काय काय भाव गेलाय?
साडेतीनशे.
तीनशे पन्नास. एकदम भारी. आज किती कॅरेट आणले?
आठशे तीनशे.
जास्तीत जास्त भाव तीनशे साठ आहे, साडेतीनशे आहे का?
साडेचारशे पर्यंत, साडेचारशे पर्यंत गेले.
ओके, धन्यवाद दादा. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे. आज किती कॅरेट आणले मामा?
हा, शंभर.
किती कॅरेट आणले? काय भाव दिली शेवटी?
एकशे ऐंशी रुपये.
एकदम भारी. सेंट व्हेरायटी.
हो.
कुठले गाव कोणतं आपलं?
चिंचोली. चिंचोली, सिन्नर, जिल्हा नाशिक.
चिंचोली तालुका. धन्यवाद. एकशे ऐंशी रुपये अशा प्रकारचा माल पाहू शकता.
एकशे ऐंशी रुपये, दोनशे रुपये बोला.
दादा, किती कॅरेट आणले आज?
आज बाजार आहे पाच साडेपाचशे सहाशे रुपये, पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये बाजार आहे.
साडेपाचशे फायनल. आर्यमान व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, साडेपाचशे रुपये कॅरेट. आणि गोल्टी काय भाव गेली?
कोणती दोनशे, अडीचशे, शंभर, दीडशे रुपये जात.
ठीक आहे, धन्यवाद दादा. साडेपाचशे रुपये कॅरेट. आर्यमान का हो? चारशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता मित्रांनो. वीस किलो वजन. कुठले गाव कोणतं आपलं?
तळेगाव, तळेगाव अंजनेरी.
अंजनेरी. जय जय हनुमान. <laughs> साडेचारशे फायनल आहे मामा. चला बरं आहे, धन्यवाद. फायनल साडेसहाशे का? साडेसहाशे दिला ना? सहाशे दिला का सहा साडेसहाशे? आता आले का?
आता चालू इतकं
चांगला माल नाही आला सुपर. सहाशे सहाशे फायनल ना?
अजून मागेल नाही अजून.
साडेसहाशे सांगतात. ठीक.
चलो ना.
हा,
अरे पाच तो देव दादा.
पन्नास रुपये काय पाहते दादा?
एक पाच दे भैया मेरे को, मैंने रुका है तेरे को.
काय भाव दिला दादा?
होईल का?
दादा काय भाव दिला?
काय कांदा सातशे रुपये.
एकशे तीस रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. पंधरा बावीस का मामा? पंधरा बावीस का? एकशे सत्तर.
बंद गेले दोन म्हणजे माझं
एकशे सत्तर रुपये ओझं अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. दादा, व्हेरायटी कोणती आहे?
नऊ मान.
व्हेरायटी कोणती आहे? पंधरा बावीस. पंधरा बावीस का?
भाव भाव एकशे सत्तर गेले ना.
हां, चारशे त्र्याहत्तर. साठ नव्याण्णव. साठ नव्याण्णव.
तीनशे रुपये भाव.
ठीक आहे, चालेल. किती किती ओझे आणले दादा आज?
हे बाबा दीडशे होते.
कुठले गाव? निमगाव ना? दोनशे पंचवीस.
बघ हे माल बघून घे, माल भारी.
पंधरा बावीस का? धन्यवाद.
पंधरा बावीस नाही, साठ नव्याण्णव.
साठ नव्याण्णव.
सात नव्याण्णव.